नमस्कार आज मी तुम्हाला इयत्ता तिसरीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील तेनालीराम हा धडा वाचून दाखवणार आहे तेनाली संध्याकाळची वेळ होती तेनालीराम आपल्या घरातील दिवाणखान्यात बसला होता त्यावेळी काही माणसे गुपचूप त्याच्या घरात घुसली आणि एका खोलीत लपून बसली तेनालीराम चानाक्ष होता त्याने त्या माणसांना आपल्या बागेत शिरल्यापासूनच पाहिले होते त्यांच्या हालचालींवरून ते चोर असल्याचे त्याने ओळखले होते तेनालीरामाने आपल्या पत्नीला व मुलाला बोलावले आणि थोड्या मोठ्यानेच तो म्हणाला सध्या राजधानीत चोरांचा फार सुळसुळा झालेला आहे आपल्या घरावर सुद्धा त्यांची धाड पडायची एखाद्या वेळी तेव्हा काळजी घेतलेली बरी आपण आता घरातील सर्व दागदागिने आणि मौल्यवान वस्तू एकत्र करू त्या एका भक्कम पेटीत भरू आणि ती पेटी बागेतल्या विहिरीत सोडून देऊ नंतर ती केव्हाही वर काढता येईल शेजारच्या खोलीत लपलेले चोर हे बोलणे ऐकत असणारच हे तेनाली रामाला माहीत होते नंतर तिघांनी घरातील सर्व खोल्यात जाऊन मौल्यवान वस्तू दागिने भारी कपडे एकत्र केले आणि दिवाणखान्यात सुरक्षित जागी ते ठेवून दिले त्यानंतर त्यांनी एक मोठी व भक्कम अशी लोखंडी पेटी आणली तिच्यात दगड विटांचे तुकडे व माती भरली आणि ती व्यवस्थित बंद करून तिला कुलूप लावले तिघांनी मिळून ती पेटी अंगणात नेली दोराच्या साह्याने ती हळूच बाहेरच्या मोठ्या विहिरीत सोडून दिली आणि घरात येऊन झोपले तेनालीरामाच्या बोलण्याकडे आणि त्याच्या हालचालींकडे चोरांचे लक्ष होते तेनालीरामाने दागिन्यांची पेटी विहिरीत सोडली असे चोरांना वाटले त्यांचा मोरक्या म्हणाला देखील चला हे एक बरं झालं आता घर फोडायचा त्रास घ्यायला नको विहिरीतल्या पेटीतून दागिने काढून घेऊ म्हणजे झालं थोडा वेळ जाऊ देऊन ते चोर हळूच बाहेर आले ते त्या विहिरीकडे गेले जण विहिरीत उतरले पेटी पार पाण्यात बुळाली होती एवढेच नव्हे तर पेटीवर तीन चार हात पाणी होते पाणी उपसून पेटी मोकळी करायची व ती फोडून आतील सामान पळवायचे असे त्यांनी ठरवले आणि पाणी उपसायला सुरुवात केली तेनालीराम जागाच होता चोर विहिरीकडे जाताच तो हळूच बाहेर पडला चोर आपल्याला दिसतील पण आपण चोरांना दिसणार नाही अशा रीतीने तो आडुशाला उभा राहिला चोरांनी विहिरीचे पाणी उपसायला सुरुवात करताच तेनालेराम बागेत गेला हाती पावडे घेऊन वाफावाफ्याने वाफा बागेला पाणी देऊ लागला अगदी शांतपणे आवाज न करता त्याचे काम चालू होते इकडे चोर पाणी उपसत होते पण विहिरीचे पाणी काही खटेना पेटी काही दिसेना तेनालीरामाचे बागेला पाणी देण्याचे काम मात्र चालूच होते संपूर्ण बागेला पाणी देऊन झाले दिवस उजळायची वेळ झाली तेनालीराम हळूच आपल्या घराजवळ गेला आणि घराच्या दारातून चोरांना मोठ्याने म्हणाला गड्यांनो बागेला भरपूर पाणी देऊन झालं आहे तेव्हा तुमची आता आपलं तुम्ही आता आपलं काम थांब थांबवा आणि जा मी तुम्हाला आनंदांना सुटी देत आहे तेनालीरामांचे बोलणे ऐकून चोर अगदी घाबरून गेले त्यांनी तिथून पुबारा केला लाभ नाही तर नाही निदान पकडलो गेलो नाही हे काही थोडं झालं असे म्हणून त्यांनी आपले समाधान करून घेतले पाठाचे लेखक आहे म स